देवळे साहेब, तुम्ही गेलात आणि अर्ध्या तासात अलिशाचा फोन आला बातमी सांगायला. तेव्हापासून फोन ट्राय करतोय तुम्हाला, पण फोन सारखा not reachable लागतोय. हो हो, दोघीही कमिशनर ऑफिसमध्येच बसलेले आहेत. कमिशनर साहेबांशी माझं स्वतः बोलणं झालं. मी पूर्णपणे निर्दोष साबित होऊ शकेन असे सगळे पुरावे हाती लागलेत म्हणाले ते. विशालला सांगितली ना बातमी, खुश झाला. आज त्याच्या नवसाची शेवटची रात्र, उद्यापासून सगळं व्यवस्थित होईल म्हणाला.
राणे, शेलार, तुम्ही दोघं बाहेर थांबा. तशीच गरज भासली तर मी फोन करेन.
माझ्या विरुद्धचा तो महाभयंकर कट उघडकीस येण्यासाठी 5 वर्ष वाट पाहावी लागली. सावकाराकडे दिलेलं घर परत मिळायला 25 वर्ष वाट पाहावी लागली. देवळे साहेब, खरंय अगदी, सुखासाठीही योग जुळून यावा लागतो. हो हो हो, उद्या भेटूच. चला, नमस्कार. अरे सावंत, तुम्ही?
सर,
अहो या. आमच्या सुनबाईंनी त्या अण्णा चाफेकरची फार वाट लावली. खरं म्हणजे ही बातमी मी तुम्हाला फोन करून सांगणारच होतो, पण
it's okay sir. मला ही बातमी आत्ताच कळते तुमच्याकडून, कारण मी थेट आसामहून येतोय.
अरे हो, मी विसरलोच. सावंत, काय निष्पन्न झालं हो तुमच्या तपासातून? हे काय सावंत, तुम्ही बोलत का नाहीयेत? विशालच्या हातून काही गंभीर गुन्हा घडलाय का?
सर, सगळं खूप विचित्र घडलंय. कसं सांगू, काय सांगू कळत नाही मला. सर, मला ताबडतोब विशालशी बोलायला हवं, कारण त्याच्याकडूनच मला सगळी स्पष्टीकरण हवी आहेत. त्याशिवाय मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही.
त्याचा नवस आहे, पण हरकत नाही, मी तुमची भेट घालून देतो. पण एक अट लक्षात ठेवा, माझ्या मुलाच्या हातून काहीही घडलेलं असलं तरी तुम्ही त्याला अटक बिटक करू नका.
अटक? सर, अटक करता आली असती तर खूप बरं झालं असतं.
हे काय बोलताय सावंत?
हो सर, तुमच्या, माझ्या, त्याच्या सगळ्यांच्या दृष्टीने.
Sawant
Sir, please please, it's very very urgent. मला त्याच्याशी बोलायलाच हवं.
चला या.
चला.
एक मिनिट, एक मिनिट. माझ्या मुलाला त्रास द्यायचा कुणालाही अधिकार नाही
राधा, कायद्यानुसार ते त्यांचा अधिकार नाही वापरत आहेत.
आणि तो वापरण्याचा त्यांना अधिकारही नाहीये. काय केले त्यांनी? तुम्हाला विशालनं न्याय दिलाय. 5 वर्ष यांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली नाहीये.
हे पहा मॅम, मी
हे बघा, ज्या कायद्यात सामान्यांना वेळेत न्याय मिळवून द्यायची ताकद नाही त्याला माझ्या दृष्टीने शून्य किंमत.
राधा, बाजूला हो.
तुम्ही काय करू नका. ऐका.
या सावंत.
अहो काय करताय तुम्ही? अहो माझं ऐका, नवसात बाधा नको.
झालं काय पण? आई, अरे आजी, आई, काय झालं आई?
देवीचा कोप अनुभवलाय तुम्ही. का माझं ऐका.
आई,
अरे
विशाल, विशाल, अरे विशाल कुठे आहे तू? इन्स्पेक्टर सावंत आलेत, त्यांना बोलायचंय तुझ्याशी काहीतरी. विशाल, विशाल, ए विशाल, विशाल कुठे आहेस?
अहो तुम्हाला पुन्हा सांगते, त्याच्या नवसात बाधा येईल असं काही करू नका भलतं सलतं.
काय बोलतं सलतं यात? एवढ्या हाका देतोय आणि ओ देत नाही तो. कुठं लपलाय विशाल?
विशाल,
झालं तरी काय? कुठे गेले ते?
विशाल
कुठे
अहो कुठे आहात तुम्ही? विशाल, विशाल कुठे आहात तुम्ही?
विशाल?
Vishal, there is nothing to worry.
अरे विशाल बाहेर ये.
नाही, इथेच असतील ते. मी बघते, मी बघते. विशाल,
विशाल, विशाल,
विशाल,
आई, आई, स्टुडिओमध्ये सगळीकडे शोधलं, कुठे सापडत नाहीये तो.
मी पण बघितलं, कुठे गेले काही कळतच नाहीये.
कुठे दिसत नाही म्हणजे? असा जाईल कुठे तो अचानक? या एका दरवाजाशिवाय दुसरा रस्ता तरी आहे का यायला जायला आतमध्ये?
हो ना.
इथंच असणार कुठेतरी. विशाल, ए विशाल, सावंतांना तुला भेटायचंय तातडीनं. विशाल,
सर, सर एक मिनिट.
थांबा थांबा सावंत, कुणाला काही खाजगी सांगायची गरज नाहीये. प्रश्न शेवटी संपूर्ण कुटुंबाशी निगडीत आहे. विशाल आला की सर्वांच्या समोर काय असेल ते सांगा. विशाल, विशाल,
हो.
विशाल,
विशाल,
अरे कुठे लपलायस तू?
कुठे आहात तुम्ही?
विशाल,
प्लीज, या काहीच
विशाल,
विशाल,
प्रॉब्लेम नाही, तुम्ही असं का
बाबा शोधताय तुम्हाला.
विशाल, कुठे आहेस विशाल?
विशाल,
विशाल, सगळे
गप्प बसा, शांत बसा, बस बस.
विशाल.
कोणीही कितीही आणि कशाही हाका मारला तरी विशाल इथे येणं शक्य नाही, कारण या क्षणी विशाल विशाल अस्तित्वातच नाही.
म्हणजे?
इन्स्पेक्टर सावंत, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? विशाल अस्तित्वात नाही याचा अर्थ काय?
अर्थ स्पष्ट आहे सर, अर्थ स्पष्ट आहे. तुमचा विशाल आता आता अस्तित्वात नाही.
काय?
आसामच्या पहाडी भागात फोटोग्राफी करताना खोल दरीत कोसळून त्याचा त्याचा मृत्यू झालाय सर.
नाही,
हो, तुम्ही बोलताय काय काय कळतंय का तुम्हाला? आई, आई, यांना काय सांगा ना.
अरे काय बोलतोयस तू?
थांबा, मी बोलत आहे. विशाल, अहो कुठे आहात तुम्ही? विशाल,
काय सांगू सर, काय सांगू आणि कसं सांगू? तुमची विनंती मान्य करून मी आसामला गेलो. तुमच्या मागे लागलेलं हे शुक्ल काष्ट संपावं एवढाच फक्त हेतू मनात होता. पण त्यातून निष्पन्न काय झालं? विशालचा मृत्यू.
काय?
सर, विशालच्या शरीराचे जे अवशेष मला सापडले ते सगळे घेऊन मी प्रयोगशाळेत त्याची शहानिशा केली, संपूर्णपणे शहानिशा केली. एकदा, दोनदा, तीनदा, पण शेवटी फक्त एकच उत्तर समोर आलं. मृत व्यक्ती म्हणजे विशाल देशमुख. विशाल देशमुख. आणि
नाही, नाही, खोटं बोलतायत ते. आई, खोटं बोलतायत ते.
गेले 20 दिवस या घरात वावरणाऱ्या माझ्या मुलाला मृत म्हणून घोषित करता? शरम नाही वाटत तुम्हाला? कशाच्या आधारावर? हा, एरवी पुराव्याचा भाव करणारे तुम्ही द्या ना माझ्या मुलाच्या मृत्यूचा पुरावा. बघताय काय? द्या.
शेलार, ते सगळं सामान घेऊन वर या. हा विशालच्या अवशेषांचा केमिकल अनालिसिस रिपोर्ट. हे विशालचे कपडे.
आई, हे यांचेच कपडे आहेत. विशालचेच कपडे आहेत. हे कसं शक्य हे एवढं हे काय? आई, बाबा, हे काय? हे कसं शक्य आहे? आई,
दोन गोष्टी मात्र शाबूत राहिल्या. एक म्हणजे हा कॅमेरा
आंटी कॅमेरा, आंटी कॅमेरा, आंटी आम्ही दिलेला कॅमेरा दिशा, आम्ही दिलाय, मी पाठवलं त्याला आसामला. सगळं माझ्यामुळे झालंय ना, सगळं माझ्यामुळे होतंय, सगळं माझ्यामुळे होतंय, माझ्यामुळे होतंय, माझ्यामुळे होतंय.
आणि ही विशालची शाल.
विशाल तो वापरत होता. विशाल यांच्याकडे कशी गेली? विशाल
20 दिवस इथं कोण होतं मग?
कसं शक्य आहे?
त्यांची शाल आहे आई, माझ्याकडून हट्ट करून घेतली होती त्यांनी. त्यांची शाल आहे, त्यांची शाल आहे. आई, विशाल, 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 दिशा, प्लीज दिशा, दिशा, दिशा.
सर, माझा पूर्ण विश्वास आहे की गेले 20 दिवस विशाल इथेच होता, तुमच्यातच होता. पण कुठल्या रूपात, कुठल्या रूपात सर? कारण जेव्हा तो आसामला बेपत्ता झालाय म्हणून तुम्ही त्याचा शोध सुरू केलात तेव्हाच तो काळाच्या पडद्याआड गेला होता. त्याला ह्या रूपात इथे आणून तुमच्या देवीने घरासाठीच्या त्याच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करून घेतल्या.
सावंत,
तो ह्या रूपात होता म्हणूनच हे सगळे पुरावे गोळा करू शकला, जे आम्हालाही शक्य झालं नाही.
माझा विशाल.
काय झालं बाबांना?
विशाल,
सांग ना.
मम्मा सांग, मम्मा सांग, माझ्या बाबांना काय झालं? आई, काय झालं माझ्या बाबांना सांग ना. आई, आई,
माझी पिऊ, माझी पिऊ, पिऊ, पिऊ.
अगं मग काय झालं माझ्या बाबांना सांगा ना. काय झालं? सगळे का रडताय? अगं बा, सांगा ना. आजी, सांग ना, काय झालं माझ्या बाबांना? सांग ना. आजी, मला माझे बाबा हवेत.
विशाल, विशाल, अरे कुठे आहेस तू? ऐकत नाहीस का रे? यू बोलवते रे, ये रे विशाल. विशाल, विशाल, कुठे आहेस तू? विशाल.
बरं वाईट जे घडलंय त्याला कारण विशालची कलाच. त्याला करायचं होतं घरट्यासाठी सारं काही, मात्र त्याच्या कलेच्या यशातून. सगळ्यांना त्याचा अंतरंग आज कळतंय, पण काय उपयोग? आज सारी सुखं परतली. बघा ना, शिंद्यांनी त्यावेळी मला पैसे दिले होते, पण माझं पदक विकलं नव्हतं. किती सुखद धक्का आहे हा. अलिशानं प्रियांकाच्या भविष्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारली आणि दिशाला स्वतःच्या कंपनीत पार्टनर बनवले. कुटुंबाला हक्काचं घर मिळालं आणि मला माझी प्रतिष्ठा. सारी सुखं परतली, पण माझा विशाल तो पुन्हा परतेल का हे आपल्या घरट्यासाठी?